नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सहा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जवळपास आठ ते नऊ लाईन या ट्रॅक्टरचे आहे आणि जवळपास सात ते आठ लाईन पिकअपचे आहे. आज जेणेकरून नऊ आणि सात जवळपास पंधरा सोळा सतरा लाईनींची आव आवक आहे. आवकेत मित्रांनो दोन ते तीन लाईनीने आज वाढ आणि बाजारभावाची काय परिस्थिती पुढील पाच मिनिटात जाणून घेऊ. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि बियाण्यांनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव. आपल्या शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा. ट्रॅक्टरचे आणि पिकअपचे दोन्ही पण निलाव तुम्हाला बघायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. मित्रांनो धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू आहे मित्रांनो, बघू विचारून शेतकऱ्यांना. ट्रॅक्टरमधला कांदा आहे मीडियम साईजमध्ये रेड कलर. काय गेला काका? बावीसशे, two thousand two hundred rupees. कुठला दादा कांदा? झोपूळ चांदवडचा आहे. ठीक आहे. हा मीडियम साईजमध्येच रेड कलर ड्राय माल आहे. काय गेला माऊल्या? तेवीसशे गेला का? Two thousand three hundred. कुठला दादा कांदा? उर्दूळचा आहे. उर्दूळ चांदवडचा कांदा आहे मीडियम साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा?
हो, तेवीस पंचवीस.
तेवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
गोवरान.
गोवर. कुठं आलं? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे मित्रांनो कांद्याची. काय गेला दादा?
चोवीस नव्वद.
चोवीसशे नव्वद. कुठला आहे कांदा? बाटगावचा कांदा आहे. चोवीसशे नव्वद, two thousand four hundred ninety rupees per quintal. कुठला आहे दादा?
घ्या ना युट्यूबला का.
तालुका चांदवड. काय गेलो काका? हा तेवीसशे जाईल, two thousand three hundred rupees. कुठला आहे दादा कांदा? भाटगावचाच आहे. ठीक. आपला काय गेला?
आपलं बावीसशे.
बावीसशे का? वल्ला आहे थोडं मित्रांनो. कांद्याची साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांदा. कुठला आहे दादा कांदा? चिंचोल्याचा कांदा आहे. ठीक.
बावीसशे.
बावीसशे गेला का? ठीक आहे, चालेल चला. अजून किती कांदे अजून आहे ना?
कांदे भरपूर आहे. चालू झाले आता.
ओके, चालेल चला. काय गेला माऊल्या? तेवीसशे नव्वद, two thousand three hundred ninety rupees. कुठला दादा कांदा? खडक वजन. काय गेला माऊल्या? बावीसशे ऐंशी, two thousand two hundred eighty rupees. कुठला दादा कांदा? उर्दू चांदवड. ठीक. हा काय गेला हो?
हा पंचवीस तीस.
पंचवीसशे गेला का? Two thousand five hundred. कुठला दादा कांदा? उर्दूचाच आहे. सुपर क्वालिटी, मीडियम साईजमध्ये रेड कलर आहे. ओके. बियाणं कोणता दादा?
घरगुती.
हा काय गेला माऊली? तेवीसशे बावीस. कुठला कांदा? उर्दूचाच आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. तेवीसशे बावीस रुपये. हा मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलरमध्ये डार्क. काय गेला माऊली हा?
अठ्ठावीस चाळीस.
अठ्ठावीसशे चाळीस, two thousand eight eight hundred forty rupees जाईल. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता रेड कलरमध्ये. कुठला दादा कांदा? विसापूर. ठीक आहे, विसापूरचा कांदा आहे. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती.
हा गुलाबी कलर मध्ये ड्राय माल आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे कांदा. काय गेला बाबा?
सव्वीस नव्वद.
सव्वीसशे नव्वद, two thousand six hundred ninety rupees. क्वालिटीमध्ये पर क्विंटलसाठी बाजार भाव. कुठला दादा कांदा? तांगडीचा कांदा. बियाणं कोणतं काकायचं? गरवा. ओके. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय गेला माऊली आज?
अठ्ठावीस पंच्याहत्तर.
अठ्ठावीसशे पंच्याहत्तर. कुठला आहे कांदा?
रायपूर बडाना.
रायपूर बडाण्याचा कांदा आहे. अठ्ठावीसशे पंच्याहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर. बियाणं कोणतं दादा? नारळी. ओके, चालेल, धन्यवाद. हा क्वालिटीमध्ये मीडियम साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला काका? काय भाव गेला? तेवीसशे गेला, two thousand three hundred rupees. ठीक. कुठला आहे कांदा? काय गेला हो काका?
सत्तावीसशे शेहेचाळीस.
सत्तावीसशे शेहेचाळीस, two thousand seven hundred forty six rupees. कुठला आहे दादा कांदा?
रेडगाव.
रेडगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुतीचे. ओके, चालेल, चला, धन्यवाद. हा ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ह्याची साईज मोठे मध्येच, पन्नास प्लस पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला काका? सत्तावीसशे अकरा, two thousand seven hundred eleven rupees. Okay, चालेल, चला. साधे साधे कुठ नारळी नाही ना? कातरणीचेच आहे का? ओके, चालेल, चला. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. पंचावन्न प्लस साईज आहे कांदा रेड कलर मध्ये. काय गेला माऊल्या? एकोणतीसशे एकसष्ट रुपये, एकोणतीस एकसष्ट, two thousand nine hundred sixty one rupees per quintal. Katarni का? ओके. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. पंचावन्न प्लस साईज आहे कांदा. काय गेला दादा आज? एकोणतीसशे अकावन्न रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा, एकोणतीसशे एक्कावन्न रुपये, two thousand nine hundred fifty one rupees. काय गेलो काका? एकोणतीसशे गेला का? ठीक, कातरणी. ओके, चालेल, चला. टू थाउजंड नाईन हंड्रेड जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. नारळीचे ना बियाणं? काय गेला दादा? चोवीसशे एक, two thousand four hundred one rupees. कुठला दादा कांदा? कातरणीचाच. ठीक आहे. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो मीडियम साईजमध्ये, चोवीसशे एक रुपये. गोल्टी काय गेली हो दादा? एकोणावीसशे चाळीस. कुठली गोल्टी? कातरणीचीच. एकोणावीसशे चाळीस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलरमध्ये ड्राय गोल्टी.
बावीसशे साठ.
हा बावीसशे साठ रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? सोग्रतचा कांदा आहे. ओके. बियाणं घरगुतीचे का? हा तेवीसशे एक रुपये जाईल. मीडियम साईज मध्येच का? ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे कांदा? भाटगावचा. ओके. काय भाव गेला काका? हा बावीसशे एक, two thousand two hundred sixty one rupees. कुठला दादा कांदा? परसूल चांदवड. ओके. काय भाव गेला दादा?
एकवीसशे सहासष्ट रुपये, two thousand one hundred sixty six rupees. कुठला दादा कांदा? जोपूळ चांदवडचा कांदा आहे. काय भाव गेला हो काका? बावीसशे ऐंशी. ठीक आहे, बावीसशे ऐंशी रुपये जाईल. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. कुठला दादा कांदा? वडनेरचा आहे. ठीक. गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला गोल्टा?
दोन हजार एकाहत्तर.
दोन हजार एकाहत्तर रुपये. कुठला गोल्टा गेला काका? बावीसशे बावीस. कुठला कांदा? वडाळी भोईचा कांदा आहे. Two thousand two hundred twenty two rupees. काय भाव गेला दादा? बावीसशे त्र्याऐंशी. कुठला आहे कांदा? भाटगावचा कांदा आहे, चांदवडचा. बावीसशे त्र्याऐंशी रुपये. गुलाबी कलरमध्ये medium size, super red कलरमध्ये, गुलाबी कलरमध्ये मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? सव्वीसशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा? ठीक आहे, वडनेरचा कांदा आहे, सव्वीसशे एकाहत्तर रुपये. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. तेवीसशे गेला का? कुठला आहे कांदा? कांदा कुठला? हा, गाजरवाडी. ठीक आहे, निफाड. मग हा काय गेला दादा? तेवीसशे अकरा. कुठला आहे कांदा? हा, ठीक. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला हो दादा?
बालाजी घाटात जायचं बरं का खाली.
ठीक, two thousand seven hundred rupees, सत्तावीसशे जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा काढलाय? रेडगाव. ओके, चालेल चालेल. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता आपण. रेड कलर आहे, पन्नास प्लस साईज आहे कांदा. काय गेला दादा?
चोवीसशे नव्वद.
चोवीसशे नव्वद. कुठला आहे कांदा?
राऊत.
तालुका?
चांदवड.
गोल्टी काय गेली हो काका?
सतराशे अकरा. पुरी.
सतराशे अकरा. कुठली गोल्टी? शेलूपुरीची गोल्टी, सतराशे अकरा रुपये. ओके. गुलटी मित्रांनो, गुलटीची क्वालिटी बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये ड्राय गोल्टी एकदम. काय गेली माऊली? एकवीसशे गेली का? कुठली गोल्टी? हा सर कॅरेटची गोल्टी, एकवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक साईज ड्राय. हा मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. काय गेला? बावीस बावीस ब्याऐंशी रुपये. ठीक आहे, बावीसशे ब्याऐंशी रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर गुलाबी मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मीडियम साईज मध्येच कांदा आहे, गुलाबी कलर एकदम. एक साईज कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला दादा? काय गेला दादा?
तेवीस पंचवीस.
तेवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
चांगली.
तांगडीचा कांदा आहे, तेवीसशे पंचवीस. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. रेड कलर बघू शकता, डार्क रेड कलर मध्ये. काय गेला?
अठ्ठावीसशे अठ्ठावीस two thousand eight hundred twenty eight rupees per quintal. Quality मित्रांनो. कुठला दादा कांदा? हा ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडा ओलसर आहे कांदा. काय गेला माऊली हा? तेवीसशे त्रेपन्न रुपये. कुठला कांदा? परसूल चांदवड. ठीक. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? बावीसशे दहा त्र्याण्णव. कुठला आहे कांदा? सोगरतचा कांदा आहे. बावीसशे त्र्याण्णव रुपये, तेवीसशेला सात रुपये कमी फक्त. ओके. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला दादा? इकडे काय भाव गेला? चोवीसशे नव्याण्णव, पंचवीसशेच गेला बा जवळपास. ओके, चालेल चला. Two thousand two thousand five hundred rupees क्वालिटीमध्ये. हा साईजमध्ये मित्रांनो कांदा पंचावन्न प्लस कांदा आहे, पण थोडा ओलसर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? पंचवीसशे गेला का? ठीक आहे, पंचवीसशे रुपये जाईल क्वालिटीमध्ये. कुठला दादा कांदा? देनेवाडी. खाद आहे, खादीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली खाद? आठशे रुपये का? ठीक आहे, आठशे जाईल खाद. काय गेले हो काका हे? तेवीसशे. कुठला आहे कांदा? नांदुरटेकचा कांदा आहे. Two thousand three hundred rupees. क्वालिटीमध्ये गुलाबी कलर. ओके. काय भाव गेला काका? चोवीसशे सव्वीस रुपये. कुठला आहे कांदा? निंबाळ. निंबाळ्याचा आहे. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. अठ्ठावीसशे एक्कावन्न. ठीक आहे, अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये जाईल क्वालिटीमध्ये मित्रांनो. ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे काका कांदा? नांदरुटे. ठीक. मीडियम साईज मध्ये गुलाबी कलरचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज. काय गेला दादा? एकवीस एकवीसशे चौदा. कुठला आहे कांदा? परसूल चांदवड. ठीक आहे, एकवीसशे चौदा रुपये जाईल क्वालिटी मीडियम साईज मध्ये. काय गेला माऊल्या? हा दोन हजार अकरा. कुठला आहे कांदा? हा ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला माऊल्या?
हा अठ्ठावीसशे.
कुठला आहे कांदा?
मुरमी.
मुरमीचा आहे का? बियाणं कोणतं दादा याचं?
ये नारळी.
नारळी आहे का? मुरमी तालुका?
येवला.
येवला. ओके, चालेल. येवल्याचा कांदा आहे. टू थाउजंड एट हंड्रेड जाईल. क्वालिटी बघू शकता. ओके, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हा पण थोडा ओलसर कांदा आहे. काय गेला काका? तेवीसशे. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. Two thousand three hundred rupees जाईल क्विंटलला. क्वालिटी बघू शकता. ठीक. काय गेला?
हा गेला बावीस एक्कावन्न.
बावीसशे एकावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
हा दरसवाडीचा.
दरसवाडी चांदवड का?
चांदवड.
ओके, चालेल चालेल. हा काय गेला माऊली?
तेवीस ऐंशी.
हा तेवीसशे ऐंशी राहिले. क्वालिटी बघू शकता. पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? तळवाडे. ठीक आहे. काय गेला?
एकवीसशे चाळीस रुपये मीडियम साईजमध्ये two thousand one hundred forty rupees. कुठला दादा कांदा? कोटमगावचा. ठीक आहे. मीडियम साईजमध्ये हा पन्नास प्लस आहे मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता रेड कलरमध्ये. काय गेला काका?
सव्वीसशे.
सव्वीसशे रुपये, two thousand six hundred rupees. Quality बघू शकता पर क्विंटलसाठी सव्वीसशे रुपये. कुठला कांदा?
उसवाड.
उसवड, तालुका?
चांदवड.
ओके. काय गेला मीडियम साईज? टू थाउजंड ऐंशी, टू थाउजंड एटी रुपीज क्विंटलसाठीचा भाव आहे मित्रांनो, दोन हजार ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
गंगापूर.
गंगापूर, तालुका साक्री. काय गेला माऊल्या? चोवीसशे एक्कावन्न, two thousand four four hundred fifty one rupees per quintal. कुठला दादा कांदा? परसूलचा कांदा आहे. ठीक आहे. कुठलं बियाणं कोणतं याचं? घरगुती. ओके. farmasset, farmasset गोल्टी असेट असेट पिंपळगाव बसवंत मार्केट. तेराशे गेली का? कुठली गोल्टी? भोयगावची. ओके. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर डार्क मध्ये. काय गेला माऊल्या? सत्तावीसशे नव्वद, two thousand seven hundred ninety rupees per क्विंटलसाठी. ठीक. कुठला कांदा दादा? शेलुपुरीचा. ओके. क्वालिटी बघू शकता गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठला दादा कांदा? काय भाव गेला?
तेवीस पंचवीस.
तेवीसशे पंचवीस, two thousand three hundred twenty five rupees per quintal. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं? चायना आहे. ओके, धन्यवाद. गोल्टी काय गेली हो काका? गोल्टी बाराशे रुपये जायले, one thousand two hundred rupees. कुठली दादा गोल्टी? शेलुपुरीचीच आहे. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण क्वालिटीमध्ये पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला काका?
सव्वीसशे गेला.
सव्वीसशे, टू थाउजंड सिक्स हंड्रेड. विकरणीचा कांदा आहे का? ठीक आहे. सव्वीसशे रुपये पर क्विंटलसाठीचा भाव आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं काका याचं?
हे चायना म्हणलं.
चायना आहे. ओके, चालेल. डबल पत्ती चायना. ओके, धन्यवाद. गोल्टी गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय गेली दादा? तेराशे नव्वद, one thousand three hundred ninety rupees only क्विंटलसाठी. कुठला दादा कांदा? हा सरकेटची कांदा आहे. ओके, चालेल, चला. ओके, धन्यवाद. हा काय गेला? हा दोन हजार गोल्टा साईज आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. कुठला दादा? नांदरुटेकचा आहे का? टू थाउजंड रुपीज जाईल. काय गेला माऊली हा? बावीसशे त्रेपन्न रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे. बावीसशे त्रेपन्न. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. ओके. ओला कांदा आहे मित्रांनो थोडासा, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ओला आहे. काय गेला दादा?
एकवीस ऐंशी.
एकवीसशे ऐंशी, two thousand one hundred eighty rupees per quintal साठीचा. कुठला दादा कांदा? शिंद्याचा कांदा आहे. ठीक. काय गेला काका?
बावीसशे रुपये.
बावीसशे, टू थाउजंड टू हंड्रेड. कुठला दादा कांदा? शिंदाबाळाचा. ठीक. ओले का थोडेसे? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे, ॲव्हरेज माल आहे, अं, थोडा कलर बुलका आहे. काय गेला दादा? तेवीसशे अकरा, two thousand three hundred eleven rupees. कुठला दादा कांदा? हा कान मंडळाचा आहे. ठीक.
काय गेला दादा? हा तेवीसशे पंचवीस रुपये जायले, two two thousand three hundred twenty five rupees. कुठला दादा कांदा? परसूल चांदवड. ठीक आहे, मीडियम साईजमध्ये कलरमध्ये कांदा आहे. ओके. हा सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, याची मीडियम साईजमध्ये चाळीस पंचेचाळीसची साईज आहे कांद्याची. कुठला दादा कांदा? काय भाव गेला? हा तेवीसशेच गेला का? Two thousand three hundred rupees. कुठला दादा कांदा? परसूल. ओके. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? एकवीसशे, टू थाउजंड वन हंड्रेड. कुठला आहे दादा कांदा? पुरी शेलोपुरीचा. ठीक. बावीसशे साठ रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीसची साईज आहे. कुठला दादा कांदा? कांदा कुठला आपला? चिंचोल्याचा. ठीक आहे, चिंचोल्याचा कांदा आहे रेड कलर मध्ये. मावल्या एकवीसशे पंचावन्न, two thousand two thousand one hundred fifty five rupees. कुठला दादा कांदा? उर्दूळचा आहे. ठीक. किती गेला? पंचवीसशे चौदा रुपये, टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड. कुठला दादा कांदा? कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं नारळी गेले हो काका?
तेवीसशे बावन्न.
तेवीसशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
वडाळी भोई.
वाडळीचा कांदा आहे, तेवीसशे बावन्न साईज मध्ये. ठीक आहे.
कमीच गेली.
काय गेला मावल्या? बोला ना, बोला ना, काय गेला? चोवीसशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा? हा हारनोलचा. ठीक आहे, चालेल चालेल. पन्नास प्लस साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता रेडमध्ये. बियाणं कोणतं दादा याचं? काय गेला काका? तेवीसशे अडुसष्ट. कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा आहे, तेवीसशे अडुसष्ट रुपये. ठीक. काय भाव गेला हा? तेवीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? हा उसवड चांदवडचा आहे. ठीक आहे, तेवीसशे एक्कावन्न रुपये. काका पंचवीसशे बारा. मोठे साईज मध्ये मित्रांनो, पंचावन्न प्लस कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये. काय झाली भाऊ आज? एकोणतीसशे ऐंशी रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये कातरणीचा कांदा आहे. ठीक. गोल्टी काय गेली माऊली आज? एकोणावीसशे. कातरणीची गोल्टी एकोणावीसशे रुपये क्वालिटी मध्ये. काय गेला दादा? काय भाव गेला? तेवीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये. तेवीसशे अठ्ठ्याहत्तर जाईल. ओला कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? नंदुरबार. काय गेला दादा? साईज बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. थोडा ओलसर कांदा आहे, बुरकट माल आहे. काय गेला भाव? काय गेला? बावीसशे एकोणसाठ रुपये. ठीक. बावीसशे ब्याऐंशी. कुठला कांदा? विंचूर. ठीक आहे, विंचूरचा कांदा आहे, बावीसशे ब्याऐंशी. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट बाजारभाव चालू आहे. सुपर मालाला जे क्वालिटी माल आहे पंचावन्न प्लस ते चालू आहे मित्रांनो सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सरासरी. आणि जे चाळीस पंचेचाळीसचे मीडियम माल आहे ते बावीसपासून तर पंचवीसपर्यंत सरासरी बाजारभाव आपल्याला आज बघायला मिळाले. गोल्टी सुपर क्वालिटीची गोल्टी ती चालू आहे मित्रांनो पंधराशे ते सतराशे रुपयेपर्यंत. आणि जी थोडी हलकी गोल्टी बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे असे सरासरी गोल्टीचा बाजारभाव आहे. खात चालू आहे मित्रांनो सहाशेपासून तर आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे रुपयेपर्यंत खाद्याचा बाजारभाव आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. धन्यवाद.